मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या काही महिन्यापूर्वी झाली होती. हत्येचा प्रकार फार भयंकर होता आणि त्यानंतर जे उघडं झालं ते अतिशय धक्कादायक होतं. या प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड यांचं नाव पुढं आलं, पण त्याचबरोबर काही मोठ्या नेत्यांची नावं देखील दबक्या आवाजात घेऊ जाऊ लागली होती. आणि मग मैदानात उतरले ते Anjali Damaniya. Anjali Damaniya यांनी सोशल मीडिया पोस्ट करत किंवा ट्विट करत थेट लोकांशी संवाद साधत आणि त्याचबरोबर धनंजय मुंडेवर गंभीर आरोप केले. आणि आता Anjali Damaniya या चांगल्याच ॲक्टिव्ह मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर त्या चर्चेत आल्या जेव्हा त्यांनी धनंजय मुंडेवर हल्लाबोल करायला सुरुवात केली तेव्हापासूनच. धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यावर देखील Anjali Damaniya काही शांत बसल्या नाहीत. त्यांनी अनेकांना धारेवर धरलं आणि आता यात छगन भुजबळांचा देखील नंबर लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. छगन भुजबळ यांची जी मिटलेली केस होती, जी फाईल होती, दमानिया यांनी आता पुन्हा उघडायला भाग पाडलंय. परिणामी छगन भुजबळ आता गोत्यात येणार असल्याची देखील चर्चा आता सुरू झाली आहे. नेमकं प्रकरण काय, नेमकी घटना काय, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत, तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी आठवण करून देतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा मुद्दा आवडला तर त्याचबरोबर सुद्धा शेअर करायला या व्हिडिओला विसरू नका. धनंजय मुंडे यांनी आपलं मंत्रिपद सोडलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damaniya या ॲक्शन मोडवरती आल्या. दमानिया यांचा निशाणा आता छगन भुजबळ यांच्यावर आहे. एवढंच नाही तर त्यांच्या विरोधात दमानिया यांनी कोर्टाचा दरवाजा ठोठवल्याचं पाहायला मिळतंय. छगन भुजबळ यांची जी केस मिटली होती तिला पुन्हा एकदा दमानिया यांनी बाहेर काढलंय. महाराष्ट्र सदन या घोटाळा प्रकरणात छगन भुजबळ यांना न्यायालयाकडून निर्दोष मुक्तता मिळाली होती. पण आता याच घोटाळ्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damaniya यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलंय आणि महत्त्वाचं म्हणजे की ती जी याचिका आहे ती उच्च न्यायालयाने स्वीकारली देखील आणि न्यायमूर्ती शिवकुमार डीजे यांच्या खंडपीठासमोर त्याबद्दलची बारा जून रोजी सुनावणी देखील होणार असल्याचं सांगितण्यात येते. नेमकं घोटाळा काय याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहूयात. तर बघा, छगन भुजबळ राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. तेव्हा छगन भुजबळ यांच्या काळात विविध कंत्राटातून भुजबळ यांच्या कुटुंबियाच्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जी आहे ती लाचेच्या स्वरूपात मिळाल्याचा आरोप होता. दिल्लीत उभारलेल्या महाराष्ट्र सदन प्रकरणात छगन भुजबळ यांनी विविध कंपन्यांच्या माध्यमातून साडेतेरा कोटींची जी लाच आहे ती घेतल्याचा आरोप जे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या आरोपपत्रामध्ये करण्यात आला होता. आता याच महाराष्ट्र सदन आर्थिक घोटाळा प्रकरणात छगन भुजबळ यांना मोठा दिलासा देत नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये मुंबई सत्र न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं होतं. या प्रकरणी आपल्याला आपल्या विरोधात लावण्यात आलेले जे आरोप आहेत ते निराधार असून हे रद्द करण्याची मागणी जी आहे ते भुजबळांनी मुंबई सत्र न्यायालयाकडे केली होती. दरम्यान मुंबई सत्र न्यायालयाने याबाबत छगन भुजबळ यांच्यासह सहा जणांची निर्दोष मुक्तता केली होती. मंडळी, छगन भुजबळ यांच्यासह त्यांचे जे पुतणे आहेत स- समीर भुजबळ यांची देखील निर्दोष मुक्ततेसाठी अर्ज जो आहे तो कोर्टापुढे सादर केला होता. या दोघांसह या प्रकरणातील अन्य आरोपी म्हणजेच पंकज भुजबळ, तन्वीर शेख, शेख संजय जोशी आणि गीता जोशी यांनाही कोर्टाने निर्दोष मुक्त केलं होतं. या प्रकरणात पुन्हा जो या प्रकरणामध्ये गुन्हा नोंद करताना तांत्रिक बाबीची जी जाण नसतानाही एसीबीच्या तपासात अधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणे आणि बेकायदेशीरपणे कारवाई केल्याचा ठपकाही कोर्टाने आपल्या निकालात ठेवला होता. दिल्लीतील महाराष्ट्र सदनाच्या नूतनीकरणामध्ये झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत भुजबळासह अन्य यांच्या चौदा जणांविरोधात गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात मुंबई सत्र न्यायालयाने एक एक करून सर्वांची निर्दोष मुक्तता केली होती. आता ज्यात विकास जे आहेत विकास चमनकर कुटुंबियातील प्रवीण चमनकर, प्रणिता चमनकर, प्रसन्न चमनकर, कृष्णा चमनकर यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंता अरुण देवधर यांच्यासह इतर आरोपींचा समावेश होता. दरम्यान दोन हजार एकवीसमध्ये Anjali Damaniya यांनी या निर्णयानंतर कोर्टात धाव घेणार असल्याचं म्हटलं होतं. आता छगन भुजबळ आणि पंकज भुजबळ, समीर भुजबळ यांना सेशन कोर्टाकडून महाराष्ट्र सदन केस जी मधून जे आहे ते मुक्तता केली होती. मी या निर्णया निर्णयाला कोर्टात चॅलेंज करणार हे असं दमानियाने त्यावेळी ट्विट करत म्हटलं होतं. आता शिवाय भुजबळ आणि समीर भुजबळ आणि इतरा इतरांनी तळोजाच्या एका केसमध्ये दखल केलेल्या दाखल केलेल्या डिस्चार्ज पिटिशन कोर्टाने ते देखील मान्य केलं होतं, असा देखील सवाल जे आहे ते Anjali Damaniya यांनी केला होता. आणि आता दमानिया यांनी या आरोपावर उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. विशेष म्हणजे न्यायालयाने त्यांची याचिका जी आहे ती स्वीकारली आहे आणि आता पुढचा जो निर्णय येणार आहे त्याची जी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे ती बारा जूनची. आता पण त्यामुळे आता भुजबळ यांच्या अडचणीत वाढ होणार असल्याची देखील चर्चा जोर धरू लागली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दोन हजारमध्ये एकवीसमध्ये मिटलेली जी केस होती दमानिया यांनी आता ती पुन्हा ओपन केल्याने त्यांच्यावर भुजबळ समर्थकाकडून जोरदार टीका केली जाते आहे, म्हणजे Anjali Damaniya यांच्यावरती. या सर्व प्रकरणावर मंडळी तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत आमच्या या व्हिडिओच्या comment सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा मुद्दा विषय आवडला तर जनमत चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi. धन्यवाद.